खाली नाही बघायचं, मान सरळ ठेवायची, पाठीचा कणा ताठ. हा, रिलॅक्स. आता उजवा हाताचा अंगठा, डावा हात आपली ध्यान मुद्रा, उजव्या हाताचा अंगठा. आता पुन्हा दूर न्या, दूर न्यायचं, हळूहळू वर, खाली, पुन्हा वर, अपोजिट. फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. श्वास घ्यायचा आणि सोडायचा. तेव्हा बोल. अपोजिट. पहिलीनं सोडायचा. हा झाला एक आवर्तन. हा, समजलं का? लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा. पाठीचा कणा ताठ, डोळे बंद. फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. एका नाकपुडी श्वास घ्यायचा आणि दुसरीनं सोडायचं. पण त्रास होते पाठीत होते ना? हा, पुन्हा एकदा करायचं असं. पाठीचा त्रास असला की होते बघा. हा, रिलॅक्स. आता दोन्ही फिरवा गोल. सरळ फिरवायचे पाच वेळेस आणि नंतर ते ना पायात मुंग्या वगैरे येते ना. बघा. हा, रिलॅक्स. आता तसेच हात ठेवायचे, थोडं अंतर घ्या. हा, एका साईडला झुका, नंतर दुसऱ्या साईड.